साहेबांचा या ज्या मतदारसंघात ज्या भागात मी आंदोलन करतोय त्या भागाच्या प्रतिनिधीने तरी एखादा फोन करायला हवा होता जाऊ जाऊ त्या पवारसाहेब खूप मोठे नेते आम्ही ओबीसी आहोत आम्ही मागासवर्गीय आहोत आम्ही शोषित वंचित आहोत पवारसाहेब प्रोफेशनल नेते एक ओबीसी तुम्ही बरोबर घ्या आमचा आवाज या महाराष्ट्रातला देशाच्या संसदेत कोण उठवेल आजपर्यंत ओबीसी आणि मराठा कधी वाद झाला होता का कोण आहेत जरांगी विचारवंत आहेत तज्ज्ञ आहेत सोशल रिफॉर्मर आहेत त्याला तुम्ही एवढं एंटरटेन करते गव्हर्नमेंट काय कळतं त्यांना कुठला कायदा कळतो झुंडशाहीच्या जोरावर हे चाललंय का सगळं देशाचे नेते आहेत मी तेवढ्या मोठ्या नेत्याकडून अपेक्षा नाही करत पण पवारसाहेबांचा या ज्या मतदारसंघात ज्या भागात मी आंदोलन करतोय त्या भागाच्या प्रतिनिधीने तरी एखादा फोन करायला हवा हो होता जाऊ द्या पवारसाहेब खूप मोठे नेते आहेत आम्ही ओबीसी आहोत आम्ही मागासवर्गीय आहोत आम्ही शोषित वंचित आहोत पवारसाहेब प्रोफेशनल नेते आहेत कधी काळी पवारसाहेबांबरोबर लक्ष्मण माने असायचे नादो महानोर असायचे अठरा पगड जातीतल्या लोकांची काहीतरी बात व्हायची पण पवारसाहेब अलीकडं पोलाईट पण पॉलिटिकल इश्यूवर काम करत आहेत पॉलिटिकल इश्यूवर काम पवार पवारसाहेबांनी कुणाला तिकीट दिली कुणाला निवडून आणलं अरे एक एक ओबीसी तुम्ही बरोबर घ्या आमचा आवाज या महाराष्ट्रातला देशाच्या संसदेत कोण उठवेल हा प्रश्न आहे माझा बीड जालना परभणी भागातल्या लोकांच्या घरावरती हल्ले होत आहेत त्यांच्या मनात प्रचंड नैराश्य नाराजी आहे हा महाराष्ट्र आहे शिवाजी महाराजांची ही रयत आहे ही महाराष्ट्राचा एकोपाय आहे आजपर्यंत ओबीसी आणि मराठा कधी वाद झाला होता का कोण आहेत जरांगी विचारवंत आहे तज्ज्ञ आहेत सोशल रिफॉर्मर आहेत त्याला तुम्ही एवढं इंटरटेन करत आहे गव्हर्मेंट काय कळतं त्यांना कुठला कायदा कळतो झुंडशाहीच्या जोरावर हे चाललं आहे का सगळं लोक गोळा करायची आणि कायदा काढून आणि सगळे स्वऱ्याचं जर हा जर अध्यादेश इम्प्लिमेंट झाला फक्त ओबीसी बाधित होत नाही एस सी एस टीचं रिझर्वेशनसुद्धा बाधित होतं आहे हे माझ्या दलित बांधवांनासुद्धा माझे हात जोडून विनंती आहे सगळे आणि सोयरे याच्यावरती मी कधीतरी बोलेन सविस्तर बोलेन